News 24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
शेतकऱ्यांच्या विद्युत पंपाच्या केबल वायर चोरणारे चोरटे ओतूर पोलिसांनी केले जेरबंद. जुन्नर तालुक्यातील ओतूर, खामुंडी, रोकडी या गावाच्या हद्दीतील काही विहिरीवरील विद्युत पंपाच्या केबल रात्रीच्या वेळी चोरी जात असल्याची फिर्याद ओतूर पोलीस स्टेशनला दाखल झाल्यानंतर ओतूर पोलिसांनी एक पथक या तपासकामी लावले. तांत्रिक विश्लेषण व गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढल्यानंतर खात्रीशीर माहिती मिळून आली की केशव बबन काळे राहणार कुरकुंडी, किशोर सुरेश काळे राहणार भोजदरी, राहुल विठ्ठल काळे राहणार भोजदरी, दीपक तात्याबा डोके राहणार सावरचोळ, तालुका संगमनेर यांना ओतूर पोलिसांनी ताब्यात घेऊन चोरीचा माल भंगार व्यावसायिक सोबरन राजाराम चव्हाण राहणार घारगाव, तालुका संगमनेर, मूळगाव मध्य प्रदेश व विक्रमसिंग अमरसिंग राठोड राहणार आळेफाटा, मूळगाव राजस्थान यांना विकले असल्याची कबुली दिल्यानंतर सदर मुद्देमालासह या चोरट्यांना ताब्यात घेण्यात आले.
ओतूर पोलीस स्टेशन येथे ओतूर पोलीस स्टेशन हद्दीतील खामुंडी, रोकडी, ओतूर येथील शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारीचे केबल चोरी संदर्भात गुन्हे दाखल होते. त्याचा तपास ओतूर पोलीस करत असताना ओतूर पोलीस स्टेशन हद्दीतील एका अल्पवयीन मुलीला पळवून नेऊन तिच्यासोबत विनयभंग आणि लैंगिक अत्याचार केल्याचा गुन्हा आपल्याकडे दाखल होता आणि त्या गुन्ह्यातील आरोपी केशव बबन काळे राहणार कुरकुंडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यास आपण त्या पोक्सोच्या गुन्ह्यामध्ये अटक केली होती. त्या अटक आरोपीचा मोबाईलचा तांत्रिक तपास केला असता त्यावरून असं निष्पन्न झालं की त्याने त्याचे इतर तीन साथीदार किशोर सुरेश काळे राहणार भोजदरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, दुसरा राहुल विठ्ठल काळे राहणार भोजदरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, तिसरा दीपक तात्याबा डोके राहणार सावरचोळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांच्या मदतीनं आपल्या ओतूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये केबलच्या चोरी केलेली आहे आणि त्या केबल्स त्यांनी सोबरन राजाराम चव्हाण राहणार गारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, मूळ राहणार मध्य प्रदेश व दुसरा मेटल खरेदी व्यावसायिक विक्रमसिंग अमरसिंग राठोड राहणार आळेफाटा, मूळ राहणार राजस्थान या दोन भंगार व्यावसायिकांना विकले आहे.
तपासात हे आरोपी निष्पन्न झाल्यामुळं चोरी करणारे 4 आणि तो माल चोरीचा माल विकत घेणारे 2 असे एकूण 6 आरोपी आपण या गुन्ह्यामध्ये अटक केलेले आहेत. त्यांच्याकडून एकूण 1,14,100 रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि अशा प्रकारे आपले एकूण ओतूर पोलीस स्टेशनचे 4 आणि जुन्नर पोलीस स्टेशनचा 1 असे 5 गुन्हे उघडकीस झालेले आहेत. नमूद गुन्ह्याचा तपास पुढे चालू आहे. आणि आरोपी नामे केशव बबन काळे, 2 नंबर आरोपी किशोर सुरेश काळे, दोन्ही राहणार अहमदनगर जिल्हा, यांच्यावरती जुन्नर, नारायणगाव, ओतूर तसेच अहमदनगर जिल्ह्यातील घारगाव या ठिकाणी विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब, ॲडिशनल SP Ramesh Chopde साहेब, SDPO Junnar Shri Ravindra Chaudhar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशन यांनी केलेली आहे.